नागपूरनंतर बातमी आहे मुंबईतून. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधल्या सायकल ट्रॅकवरून भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा नवा वाद सुरू झालाय. आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला सायकल ट्रॅक हटवा अशी मागणी पालकमंत्री लोढांनी केली आहे. नेमकं काय घडतंय मुंबईत आपण पाहूया.
वांद्र्यातल्या BKC मधला हा सायकल ट्रॅक. आता याच सायकल ट्रॅकवरनं वाद सुरू झालाय. हा सायकल ट्रॅक हटवा असं पत्र पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी MMRDA आयुक्तांना दिलंय. BKC मध्ये सध्या प्रचंड वाहतूक कोंडी होते. BKC मध्ये मेट्रोच्या कामामुळे रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. या सायकल ट्रॅकचा सायकल चालक फारच क्वचित वापर करतात, त्यामुळे हा सायकल ट्रॅक हटवा आणि रस्त्याचं रुंदीकरण करा अशी मागणी होती. एक स्वतंत्र सायकल ट्रॅक BKC मधल्या दुसऱ्या प्लॉटवर निर्माण करा. मेट्रोच्या कामासाठी वापरण्यात आलेले बॅरियर्स कमीत कमी जागा व्यापतील असे ठेवा. वांद्रे स्टेशन ते BKC पर्यंत MMRDAनं विशेष बसेस सुरू कराव्यात. त्यामुळे वांद्रे स्टेशनपासून BKC पर्यंत टॅक्सी आणि रिक्षा चालकांची गर्दी कमी होईल. तसंच वांद्रे ते BKC साठी रिक्षाचालक वाटेल तेवढे पैसे आकारतात, त्यालाही आळा बसेल असं लोढांचं म्हणणं आहे.
एक बांद्रा स्टेशनवर लाखो लोक तिथे येतात, पण ते टॅक्सीवाले आणि रिक्षावाले शेअर टॅक्सीमध्ये फार काही ब्लॅकमेलिंग करून दबाव डालून आपले जे काही चार्जेस आहेत ते घेतात. तर त्यासाठी तुम्ही त्यांच्यावर काही ना काही आपलं थांबावं लागेल. आणि MMRDने स्वतःचे bus to and fro Bandra station to BKC, Sion station BKC अशी सुरू करावा. आणि या मी 3 सूचना केली आहे.
लोढांच्या सगळ्या सूचना BKC मधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आहे. मात्र सायकल ट्रॅक हटवा या सूचनेवरून वाद झालाय. BKC मधला सायकल ट्रॅक आदित्य ठाकरे यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आदित्य ठाकरे पालकमंत्री असताना या सायकल ट्रॅकचं उद्घाटन करण्यात आलं होतं. त्यामुळे आधी अभ्यास करा अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. एका शिष्टमंडळानं उपस्थित केलेला BKC वाहतुकीचा प्रश्न केवळ रस्त्याची रुंदी वाढवून सोडवता येणार नाही. नवीन कार्यालय येत असताना नव्या वाहतूक नियमान पद्धतींचा अभ्यास करणं, वाहतुकीचा अभ्यास करून अधिक बस थांबे आणि बेस्ट बसच्या फेऱ्या वाढवून सार्वजनिक वाहतूक उपलब्ध करणं, सिग्नल तोडणाऱ्या, चुकीच्या बाजूनं वाहनं चालवणाऱ्या आणि बेकायदेशीर पार्किंग्सवर कारवाई करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेट्रोच्या कामाच्या बॅरिकेड्स हटवणं किंवा त्यांचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कोणतंही बेधडक चुकीचं पाऊल उचलण्यापूर्वी याबाबत अभ्यास देखील करावा अशी मी पूर्णपणे निपक्षपाती आणि गैर राजकीय हेतूनं पालकमंत्र्यांना विनंती करतो असं ट्विट आदित्य ठाकरे यांनी केलंय.
सायकल ट्रॅकवरून भाजप आणि ठाकरे गटात रंगलेल्या वादात मनसेनंही उडी घेतली आहे.
सायकलिंग ट्रॅकला तेव्हा देखील आमचा विरोध होता 1.5-2 वर्षाआधी आणि आजही आमचा विरोध आहे. त्याचं कारण असं आहे की मुंबई ही काय युरोप नाहीये, इथे काय लोक सायकल घेऊन चालत नाही, इथे ट्रॅफिकचा प्रश्न आहे, तो ट्रॅफिकचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. फक्त कोणाला तरी आलेला झटका आणि कोणाचा तरी ड्रीम प्रोजेक्ट हे नेहमी नेहमी सरकारनी इन्कम टॅक्स पेयर्स, मुंबईच्या टॅक्स पेयरच्या खिशात हात घालून ते पैसे खर्च करण्यात काही अर्थ नाहीये. आणि आता तर असं कळतंय की आता जे मुंबईचे नवीन पालकमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की ते सायकलिंग ट्रॅक काढून टाकायचं. आता ते सायकलिंग ट्रॅक काढून टाकायचं म्हणजे ऑलरेडी त्याच्यात करोडो रुपयाचा चुराडा झालेला आहे जनतेच्या पैशाचा. आता परत ते सायकलिंग ट्रॅक तोडणार म्हणजे परत एक नवीन टेंडर, म्हणजे परत त्याच्यात पैशाचा चुराडा.
काही दिवसांपूर्वीच सायनचा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्यामुळे BKC मधली वाहतूक कोंडी आणखी वाढली आहे. 5 ते 10 मिनिटांच्या प्रवासासाठी अर्धा पाऊण तास लागतोय.
वो जो अपना साइन का जो सामने का ब्रिज था वो ओल्ड वाला, वो एक्चुअली सडनली में तोड़ दिया गया है. उसके अगेंस्ट में गवर्नमेंट ने ना कुछ दूसरा नहीं क्या रास्ता नहीं बनाया. एक अपना BKC का जो चुना भट्टी का कनेक्ट होने का जो ब्रिज है, उसके वजह से ऑल ओवर जितना भी शाइन जाने वाला, जो भी पास होने वाला गाड़ी है, चेंबूर, शाइन, वाशी जाने वाला, सब गाड़ी BKC में ही आ रहा है. उसके वजह से इतना ट्रैफिक हो रहा है ना, हम लोग तो इतने परेशान है. प्लस ये फुटपाथ भी इतना लंबा कर दिया है, उस पर साइकिल तो कोई चलाता नहीं है, पब्लिक ही चलती है नॉर्मली. फुटपाथ भी इतना बड़ा कर दिया, रास्ते छोटे, प्लस गाड़ी पार्किंग अलग, उसकी वजह से इतनी ट्रैफिक की हम लोग को भी प्रॉब्लम हो रही है ना, शाम के टाइम पे खास करके.
अर्धा एक तास लागतो फक्त BKCतून आतमध्ये यायला, ऑफिसमध्ये पोहोचण्यासाठी. त्रास तर भरपूर आहे. कधी येऊन बघा सकाळी, मग कळणार तुम्हाला किती त्रास आम्ही सहन करतो रोज.
BKC मधली वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत जाते. सायन पुलाच्या कामामुळे त्यात आणखीनच भर पडली आहे. आता ठाकरे विरुद्ध भाजप रंगलेल्या या वादातून फक्त राजकारण न होता वाहतूक कोंडीतून सर्वसामान्यांना दिलासा मिळावा एवढीच अपेक्षा. Devendra Kolhatkar, NDTV Marathi, Mumbai.